उमरखेड तालुक्यातील मेट येथे तलावात बुडून बापलेकाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडल्याने गावात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. बैलगाडी घेऊन तलावालगत असलेल्या शेतात जात असताना बैलगाडी समोर आलेल्या रानडुकरामुळे बैलाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने बैलगाडी सरळ तलावात गेली व त्यामध्ये गाडी अंगावर पडल्याने तलावात बुडून बापलेकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील मेट येथील वागदरा तलावावर घडली. तलावातून बैल बाहेर आल्याने त्यांचे प्राण वाचले, तर अचानक झालेल्या बापलेकाच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. अमोल देवीदास चव्हाण व वीरू अमोल चव्हाण राहणार मेट असे मृत झालेल्या बापलेकाचे नाव आहे. तलावाजवळील माळरानावर जनावर चारत असलेल्या युवराज उत्तम राठोड यांनी पाहिल्यावर त्यांनी आरडाओरड केल्यानंतर त्या ठिकाणी दिलीप भाऊराव जाधव, सुभाष वसराम चव्हाण, संतोष चव्हाण व रोहिदास राठोड हे शिवारातील व्यक्ती धावून आले व त्यांनी तलावात जाऊन दोघांना बाहेर काढले, परंतु तोपर्यंत बापलेकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. घटनेची माहिती बिटरगाव पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक प्रेम कुमार केदार हे सहकार्यासह घटनास्थळी पोहोचले. या घटनेमुळे मेट गावात व परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे.